महाराष्ट्राचे आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, ज्यांनी महाराजांच्या समाधीचा शोध लावला आणि महाराष्ट्राला, देशाला पहिला छत्रपतींचा पोवाडा दिला, अशा महात्मा ज्योतिरावजी फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या पावनभूमीत आपण बसलेल्या असे संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. अहिल्यादेवी होळकरांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक, राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र प्रदेश युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय डॉक्टर विश निलेशजी विश्वकर्मा साहेब, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आदरणीय तेलंग साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्वच सन्माननीय सहकारी आणि उपस्थित मित्रांनो, आरक्षण बचाव ही यात्रा आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब पिंजून काढतायत. धो धो पावसामध्ये सर्व नेते एसी मध्ये बसून फक्त टीव्हीवर बघतायत, परंतु बाळासाहेब आज लोकांमध्ये जाऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत. हे कोणासाठी फिरतायत? तर या देशातला जो वंचित हा बहुजन आहे, जो वर्णव्यवस्थेप्रमाणे शूद्र आहे, त्या सर्वांचं आरक्षण आणि त्या सर्वांचे प्रश्न घेऊन आज बाळासाहेबांना रस्त्यावर उतरावं लागत आहे. ही वेळ वंचित बहुजन आघाडीवर, माननीय बाळासाहेब आंबेडकरांवर का बरं आली? तर इतक्या वर्षामध्ये बहुजन समाजाचे जे आरक्षणाचे प्रश्न आहेत ते प्रश्न कधीही सुटलेले नाही. मित्रांनो, दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीमध्ये एक घोषणा केली की शिवसेना भाजपचं सत्ता सरकार जर सत्तेवर आलं तर मंत्रिमंडळाचा पहिला ठराव हा धनगर समाजाला आरक्षणाचा राहील. परंतु दहा वर्ष झाले नरेंद्र मोदींनी सुद्धा भाषण केले, परंतु दहा वर्ष झाले आमच्या धनगर बांधवांना कधीही आरक्षण मिळालं नाही. आरक्षण तर मिळालंच नाही, परंतु ओबीसी समाजाचं जे आरक्षण बाळासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदला जेव्हा पंतप्रधान व्ही पी सिंग हे होते तेव्हा बाळासाहेबांनी व्ही पी सिंगांना पंतप्रधान करण्याच्या वेळी व्ही पी सिंग साहेबांनी बाळासाहेबांना प्रस्ताव ठेवला की तुम्ही केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळामध्ये सामील व्हा. तेव्हा बाळासाहेबांनी एक अट टाकली की मला स्वतःची सत्ता नको, तर तुम्ही मंडल आयोग ओबीसीसाठी लागू करा. आणि तेव्हापासून बाळासाहेबांच्या या अटीमुळे ओबीसी समाजाला मंडल आयोग लागू झाला. ही ही सगळा पुढाकार बाळासाहेब आंबेडकरांनी घेतला. हे बाळासाहेब आंबेडकरांनी जी ओबीसी समाजाला मंडल आयोग लागू करण्याचं जे धोरण आणि जी अट टाकली त्याच्यामुळे बहुजन समाजाला आज आरक्षण मिळालं. नुकतीच सुरुवात झाली, पुढे पुढे पंचवीस तीस वर्ष झाले असतील. मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये याच सरकारने, तेव्हाच्या देवेंद्र फडणवीस सरकारने, नंतर महाविकास आघाडीच्या सरकारने ओबीसीचं आरक्षण घालवलं, ओबीसीचं राजकीय आरक्षण घालवलं आणि ओबीसीना घरी बसावं लागलं. आज ओबीसीना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आरक्षण नाही, त्यांना खुल्या वर्गातून जावं लागते आहे. जे घटनेने आरक्षण दिलं, जे बाळासाहेबांनी मंडल आयोग लागू करून शिक्कामोर्तब केलं, ते आरक्षण काढून घेण्याचं काम आणि कारवाई आता हे महाविकास केंद्रातलं मोदी सरकार आणि हे महाविकास सरकार करते आहे. आणि त्याच्यासाठी ओबीसी बांधवांच्या आरक्षणासाठी, अल्पसंख्याकांच्या आरक्षणासाठी, आदिवासींच्या आरक्षणासाठी, या सर्व मागासवर्गीय आरक्षणासाठी सर्व आरक्षण वाचले पाहिजे, सर्व आरक्षण वाचले पाहिजे. आपला यात्रेचं नाव काय आहे? तो ओबीसी सॉरी आरक्षण बचाव यात्रा. सगळ्या प्रकारचे आरक्षण वाचले पाहिजे आणि म्हणून बाळासाहेबांनी आज इथे पुढाकार घेऊन या यात्रेला सुरुवात केलेली आहे. आज निलेश भाऊ विश्वकर्मा सारखे ओबीसी वंचित बहुजन आघाडीमध्ये सक्षमपणे नेतृत्व करतायत. ते प्रदेशाध्यक्ष पूर्ण महाराष्ट्र पालथा घालतात. एखाद्या ओबीसी समाजाच्या माणसाला इतके मोठं पद देण्याची दानत फक्त बाळासाहेब आंबेडकर दाखवू शकतात. नुकत्याच तुमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आणि या निवडणुकीचे निकाल लागले. त्याच्याबद्दल मला भयंकर आश्चर्य वाटतं की आता काँग्रेसला, राष्ट्रवादीला, शिवसेनेला मोठं बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेम होत होत चाललेलं आहे. परंतु मित्रांनो, याच काँग्रेसने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा पराभूत केलेला आहे. बाबासाहेबांना निवडणुकीत पाडणारे, त्यांचा जाणीवपूर्वक पराभव करणारे काँग्रेस होते.
ज्यांनी आमच्या दैवताला पाळलं. बाबासाहेब आंबेडकर काही फक्त बौद्धांचे नेते नाही, बाबासाहेब आंबेडकर हे महापुरुष आहेत आणि अखिल मानवजातीचे नेते आहेत. या देशातली कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, कुठला वर्ग नाही की ज्याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपली लेखणी चालवली नाही. तो स्त्रियांचा प्रश्न असेल, तो युवकांचा प्रश्न असेल, तो ओबीसींचा प्रश्न असेल. ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर बाबासाहेबांनी केंद्रीय मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. हे ओबीसी समाजाने लक्षात घेतलं पाहिजे की तुमचे माझे खरे मित्र कोणी असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणून हे लक्षात घ्या, म्हणून ओबीसी समाजाने जागृत होऊन आपलं मतदान देत असताना आपण कोणाला मतदान देतो? अरे इथल्या खासदाराला कॉलर पकडू म्हणतात, म्हणतात की नाही म्हणतात? इथल्या खासदारांना जर दंड पकडून ओढत येऊ शकतात काँग्रेसवाले, जिथे खासदाराला ओढत नेऊ शकतात आणि खासदाराचे कॉलर पकडू शकतात, तर तिथे तुमची माझी गत काय आहे? काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सेना भाजपचे हे सरकार जे आहेत हे यांच्या विचाराचे लाचार लोकांना तिकीट देऊन निवडून आणतात. यांना स्वतंत्र बुद्धी असलेले, स्वतःचं राजकारण समजून सांगणारे, स्वतःच्या पायावर स्वाभिमाने उभे राहू शकणारे ओबीसी नको आहेत, मागासवर्गीय नको आहेत, तर यांच्या पायाशी बसणारे, यांच्या विचाराचे, यांची गुलामगिरी करणाऱ्यांना लोकांना तिकीट देऊन निवडून आणतात. हे राजकारण संपलं पाहिजे, हे राजकारण संपलं पाहिजे. आणि या अमरावती जिल्ह्यामध्ये स्वतःच्या पायावरचं राजकारण उभं राहायला पाहिजे, स्वाभिमानाचं राजकारण उभं राहायला पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचं शेवटच्या आशेचं किरण आहे की जी ओबीसी समाजाला म्हणतात की तुम्ही सत्तेत जा, तुम्ही सत्तेत जा, तुम्ही मंत्रालयात जा, तुम्ही आमदार व्हा, तुम्ही सभागृहात जा आणि तिथे तुमचे प्रश्न मांडा. तुमचे प्रश्न तुमच्याशिवाय कोणी मांडणार नाही हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज या निमित्ताने आपण इथे एकत्र आलेलो आहोत. आज बाळासाहेब आंबेडकरांना ऐकासाठी आपण इथे आलो आहे. मी आपल्या सर्वांना आव्हान करतो, विनंती करतो की येत्या विधानसभेमध्ये आणि त्याच्यानंतरच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला कोणाच्याकडे पाहायची गरज नाही आहे. आपला वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे आणि या पक्षाला आपण जर मतदान देऊन मोठं केलं नाही तर दुसरं कोण करणार आहे? आपण सगळे वंचित आहोत, आपण सगळे दूर फेकल्या गेलेले लोक आहोत. आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे आणि आपल्या आपल्या पक्षासाठी दिवस रात्र राबून या अमरावती जिल्ह्यामध्ये काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, सेना नाही, भाजप नाही, या टग्यांना, या सगळ्या माज आलेल्या नेत्यांना घरी बसून सामान्य माणसाला सत्तेत पाठवायचा आज आपण प्रण करूया. माझी अपेक्षा आहे की आज नांदगाव खंडेश्वर पासून अमरावती जिल्ह्यामध्ये याची यात्रेचा प्रारंभ झालेला आहे. प्रचंड मेहनतीने निलेश भाऊंनी त्यांच्या सहकार्याने ही यात्रा इथे मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. मी त्यांचं आणि त्यांच्या सहकार्यांचं देखील स्वागत करतो आणि आपण देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे आले, आपले देखील स्वागत करतो, रजा घेतो. जय भीम, जय शिवराय.